नमस्कार मित्रांनो, रेशन कार्डच्या ई के वाय सीचे सर्व सविस्तर मुद्दे आणि ई के वाय सी बद्दलची सगळी माहिती मी या व्हिडिओतून सांगणार आहे. ई के वाय सी बंधनकारक आहे का? ई के वाय सीची अंतिम तारीख काय आहे? ई के वाय सी न केल्यास काय परिणाम होतो? सर्व सदस्यांसाठी अनिवार्य आहे का? घर बसले ई के वाय सी करता येते का? ई के वाय सीचे कारण काय आहे? मुदतवाढ होण्याची शक्यता आहे का? या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर आणखी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ration card E K Y C तीस जूनपर्यंत केली नाही तर मोफत रेशन बंद होईल. आता ई के वाय सी रेशन पुरतीच मर्यादित नसून इतरही सरकारी योजना आपल्याला यामधून हातातून जाताना पाहायला भेटणार आहेत. तुम्हाला जर सरकारकडून मोफत रेशन मिळत असेल तर ही तुमच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. सरकारने रेशन कार्डवर ई के वाय सी करणे आता बंधनकारक केली आहे. यासाठी तीस जून दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख ठरवण्यात आली आहे. ही मुदत गाठणे फार महत्त्वाचे आहे, कारण यानंतर तुम्हाला अडचणीचा सामना करावा लागू शकतो. जर तुम्ही तीस जूनपर्यंत ई के वाय सी केली नाही तर तुमचे नाव रेशन कार्डमधून काढून टाकले जाईल आणि तुम्हाला मिळणारे मोफत रेशन कायमचे बंद होईल. यामुळे ही प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे तुमच्यासाठीच फायद्याचे असेल. ई के वाय सी घरबसल्या कशी कराल? ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही सरकारी कार्यालयात किंवा रेशन दुकानात जाण्याची गरज नाहीये. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या अगदी सोप्या पद्धतीने हे काम करू शकता. तुमच्या रेशन कार्डवर जितक्या लोकांची नाव आहेत त्या प्रत्येक लोकांची स्वतंत्र ई के वाय सी करणं आवश्यक आहे. त्यामुळे घरातील सर्व सदस्यांची ई के वाय सी झाली की नाही हे तपासता येतं. ई के वाय सी करण्याची सोपी पद्धत खालीलप्रमाणे. तुमच्या मोबाईलमध्ये मेरा के वाय सी ॲप आणि आधार फेस आर डी ॲप हे दोन ॲप्स डाउनलोड करून इन्स्टॉल करा. हे ॲप्स तुम्हाला प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरला मिळतील. आता मेरा के वाय सी ॲप उघडा आणि तुमचे राज्य, तुमचे सध्याचे ठिकाण, लोकेशन निवडा. ही माहिती योग्यरित्या निवडणं महत्त्वाचे आहे. आधार नंबर टाका. तुमच्या आधारला जोडलेला मोबाईल नंबर एका ओ टी पी स्वरूपात तुम्हाला येईल. ॲपमध्ये दिलेल्या जागेत तो आपल्याला फिल करायचा आहे. ओ टी पी टाकल्यावर तुमची आधारवरील माहिती स्क्रीनवर दिसते. ती माहिती बरोबर आहे की नाही हे तपासा. तुमचा चेहरा स्कॅन करण्यासाठी फेस ई के वाय सी हा पर्याय निवडा आणि मोबाईलच्या सेल्फी कॅमेऱ्याने तुमचा चेहरा स्कॅन करा. चेहरा स्पष्ट दिसेल अशा प्रकाशात स्कॅन करा, म्हणजे आपल्याला भविष्यात परेशानी येणार नाही. हे सगळे केल्यावर तुमची ई के वाय सी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण होईल. तुम्हाला एक पुष्टीकरण म्हणजेच कन्फर्मेशनचा मेसेज येईल आणि लक्षात येईल की तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाली.
ई के वाय सी न केल्यास काय दुष्परिणाम होतील? जर तुमच्या रेशन कार्डवरील कोणत्याही सदस्याची ई के वाय सी झाली नाही तर त्याचे नाव रेशन कार्डमधून काढून टाकले जाईल. याचा थेट परिणाम तुमच्या कुटुंबाला मिळणाऱ्या मोफत रेशनवर होईल. सरकारचा उद्देश हा आहे की ज्यांना खरोखरच मोफत रेशन आणि इतर सरकारी योजनांच्या लाभांची गरज आहे त्यांनाच तो मिळावा. यामुळे अपात्र लोकांना योजनेतून वगळण्यासाठी ई के वाय सी बंधनकारक करण्यात आली आहे. याआधी ई के वाय सीसाठी अनेक वेळा मुदतवाढ दिली होती, पण आता तीस जून ही अंतिम तारीख निश्चित करण्यात आली आहे. यामुळे आतापर्यंत मुदत वाढण्याची शक्यता आहे का नाही यावर मात्र चर्चा होऊ शकते, पण आपल्यासाठी तीस जूनच तारीख शेवटची समजून वागायला पाहिजे. कोणताही विलंब न करता लवकरात लवकर ई के वाय सी करणे महत्त्वाचे आहे. ई के वाय सीसाठी सोप्या आणि छोट्या गोष्टी आहेत ज्याचे उत्तर आपल्याला मिळालेले आहे. आपण घरबसल्या ई के वाय सी करून सरकारी सगळ्या योजनेचा लाभ घेऊ शकतो. जसं आपल्याला माहीत आहे, आपल्याकडे सरकारी योजना ही ई के वाय सी मार्फत रेशन कार्ड मार्फत मिळतात. म्हणजेच सरकारी रुग्णालयात आपल्याला मोफत उपचार सुद्धा रेशन कार्डमधून मिळतो. अशा केक योजना आहेत ज्याचा लाभ आपल्याला जे आहे रेशन कार्डने मिळतो. यानंतर मात्र जर आपलं रेशन कार्ड बंद झालं किंवा आपलं नाव उडालं तर त्याला परत लिंक करणं खूप अवघड जाईल. यामुळेच मित्रांनो, ई के वाय सी आजच्या आज करा आणि शासनाच्या योजनांचा फायदा घ्या. ई के वाय सी बंधनकारक का असते हे तुम्हाला मी सांगितलं. याची अंतिम तारीख तीस जून सुद्धा सांगितली. के वाय सी नसल्यास रेशन कार्डमधून त्याचं नाव वगळल्या जाईल, मोफत रेशन थांबेल आणि इतर सरकारी योजना थांबतील हेही तुम्हाला सांगितलं. सर्व सदस्यांसाठी अनिवार्य आहे हे तुम्हाला सांगितलं. कशामुळे आहे, घरबसल्या कशी करायची, मेरा K Y C app, Aadhaar face R D ॲपनं कसं ओ टी पीनं जनरेट करून टाकायचं, फेस ई के वाय सी चेहरा स्कॅन कसा करायचा हे पण तुम्हाला सांगितलं. मुदत वाढची शक्यता बिलकुलच नाही मित्रांनो. त्यामुळे आपण आपली ई के वाय सी वेळेतच आणि पूर्ण करा, ज्यामुळे आपल्याला पुढच्या सरकारी योजनेचा फायदा वेळेत मिळाला पाहिजे. तुम्ही जर नवीन असाल, सरकारी योजनांबाबत व्हिडिओ आणि माहिती किंवा बातम्या बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. भेटूया पुढील भागात.